सागर धायगुडे आणि तसेच चंद्रकांत शिर्के. चला.
तुझं कसं काय चाललंय मित्रा?
आता माझं कशाला गरीबाचं विचारतोय बाबा?
काय झालं?
अरे माझ्या घरचे गरीब मुंबईला कामाला गेलो.
मुंबईला कामाला गेला मित्रा.
अरे मुंबईला कामाला गेला तर मित्रा माझं फार वाईट झालं.
फार वाईट झालं.
अरे मित्रा, माझा वडील मेला.
वडील मेला.
अरे माझा वडील मेला.
वडील मेला.
तितक्यात बाप आला.
वडील मेला आणि बापाला तुला किती बाप आहेत? बापाची लिस्ट काढायची काय? होय आतू भाऊ, ह्याच्या बापाची लिस्ट काढायची काय?
माझा वडील मेला.
वडील मेला.
आणि तुमच्या दोघांचा बाप आलं.
आमच्या दोघांचा बाप आलं.
आले, मला काय म्हणलं माहितीये का?
काय म्हणलं?
चंदू बाळा.
हा?
चंदू बाळा.
चंदू बाळा.
का रडतोय रे बाळा?
का रडतो रे बाळा?
काय सांगायचं म्हणलं, माझा बाप मेला.
बाप मेला हो.
अरे चंदू म्हणला, मेला असता तर मरुदी.
मरुदी.
जसा माझा राजू, जसा माझा सागर, तसाच तुला धरलाय म्हणले.
आपल्या बापाने आधार दिला.
बापाचा आधार दिला.
आधार दिला.
अरे वडील मेला, वडिलाचा आधार.
शाबास.
वडील मेला, वडिलाचा आधार.
आधार.
अरे अजून 8-15 दिवस जात नाही त्यावर मित्रांनो, माझी आई बी मेली. गप रडा, गप रडा.
तुझी आई रडली होती का?
ए, तुझ्या आईचा मिरचीचा फवारा.
तुझी आई रडली होती का?
अरे गपची बसा म्हणलं.
तुझी आई मेली.
अरे माझी आई मेली.
चंदू, फार वाईट झालं.
माझी आई मेली.
माझा मोठा आधार तुटला.
होय, होय.
तुझी आई मेली.
आई मेली.
आमच्या बापाचा आधार तुटला.
हे सांगाय आलाय होय?
म्हणून नाक बघून मारतो काय?
काय आमचं म्हातारा ऊस तोडायला गेले होय?
काय माहिती?
अरे माझी आई मेली. मी लागलोच रडायला.
बर.
तेवढ्या तुमच्या दोघांच्या आईने ऐकलं.
ऐकलं.
आणि माझ्यापाशी पळत आल्या.
पळत आल्या.
आल्या, मला काय म्हणल्या माहित आहे का?
काय म्हणलं?
चंदू बाळा.
चंदू बाळा.
का रडतो रे बाळा?
का रडतो रे बाळा?
काय सांगायचं म्हणलं काकू, माझी आई मेली.
आई मेली हो.
अरे चंदू म्हणलं, मेली असं तर मरुदी.
मरुदी.
जसा माझा राजू, जसा माझा सागर, तसा तुला धरलाय म्हणले.
ज्याला आई नाही त्याला पाय नाही.
काय नाही बाबला.
तीच रे. काय नाही, काय नाही.
आई मेली, आईचा आधार.
आधार.
वडील मेला, वडिलाचा आधार. अरे अजून 8-15 दिवस जात नाही त्यावर मित्रांनो, माझी बायको बी मेली.
तिकडे मसून वाटायला चाललोय बाबा.
तिकडे शेजानं जाऊ.
पुन्हा घरावर.
माझी बायको मेली.
तुझी बायको मरू दे.
तुझी बायको तशीच मरू दे तिकडे.
तेवढ्यात ह्या सागरच्या बायकोनं ऐकलं.
माझी बायको डिलिव्हरीला गेली.
तुझी बायको मला माहिती काय करत होती.
आणि ह्याच्या बायकोनं ऐकलं आणि ह्याची बायको तिकडनं कशी करत आली माहित आहे का?
कशी?
दाजीबा!
गपरड गपरड.
नाही नाही, हाय तसली बायकोला सवय त्याच्या.
त्याची बायको मला दाजीबा म्हणली.
मग काय तर?
तेवढ्या तुझ्या बी बायको ऐकलं.
ए माझी नावी
नाही का ती साडी?
अरे माझी नाही.
अरे याच्या बी बायकोनं ऐकलं.
गपच्या, तू कशाला सांगतोय?
सांगू तीच. याच्या बी बायकोनं ऐकलं आणि याची बायको तिकडनं कशी करणार आली माहित आहे का?
सांगा. कुठलं?
भाऊजी.
माझी बायको तुला अशी भाऊजी म्हणली?
भाऊजी म्हणली.
इथला लंगर तोडतो, आरती करतो, घरी पंढरपूरला गेल्या गेल्या नारळात गुडघ्यात का पाय घालतो, तसाच करण्यात नाही तू.
आणि सकाळी जातो कसा? तुमच्या दोघांच्या बायका माझ्यापाशी पळत आल्या.
आल्या.
आल्या, मला काय म्हणल्या माहित आहे का? चंदू भाऊजी,
भाऊजी,
चंदू भाऊजी,
का रडतोय हो भाऊजी?
काय रडताय भाऊजी?
रडता हो भाऊजी?
काय सांगायचं म्हणलं वहिनी, माझी बायको मेली हो.
बायको मेली हो.
आ भाऊजी म्हणले मेला असतं तर मरू द्या, आम्ही दोघी जण आम्ही सांगतच नाही जा.
मरू द्या. तुझी जण. चंदू, त्याला धरून आण बाबा इकडं. माझ्या बायकोला मी कुठे सांग
सांग. अरे तुमच्या दोघांच्या बायका माझ्यापाशी पळत आल्या. आल्या, मला काय म्हणले माहितीये का? चंदू भाऊजी, चंदू भाऊजी, तुमची बायको मेली असतं तर मरू द्या, आम्ही दोघी जण आम्ही सांगणारच नाही जा.
भाऊजी, भाऊजी, मरू द्या. तुझी जण. चंदू, हे बाळा, इथलं एक केळ खा पण सांग बाळा.
तुला खारीक देतो चंदू, तू सांगा ते.
तुमच्या दोघांच्या बायका माझ्यापाशी पळत आल्या.
अरे
परत आल्या.
आल्या, मला काय म्हणल्या माहित आहे का?
काय म्हणल्या?
चंदू भाऊजी, तुमची बायको मेली असतं तर मरू द्या, आम्ही दोघी जण बायका परमानच.
भाऊजी, मरू द्या. तुझी जण.
बायको परमाना का परिमने परमाना?
गडू, तुला हागायला बसल्यावर उठायला अवसर आहे का?
हा,
नाही नाही, तुम्हाला काही खरं वाटलं बरे?
मग
अरे रात्री स्वप्न पडलं होतं, स्वप्नातलं तुम्हाला सांगत होतो.
स्वप्नातलं सांग.
बरं जाऊ दे बाबा, आपण एकाला दोघ जण झालोय.
हा
तसाच एक माझा जीव भाऊचा मित्र आहे राजे होरे पंढरपूरकर, त्याला ताबडतोब बोलून घे.
हो, पण
त्यांचं काही विचार आहे ते बघून आपण पुढे जाऊया. चला राजे भाऊ, हो राजे होरे, आईला नाव घेऊन तर हजर.
वाजून आले ए, राम राम. येडाय काय? मी लय पुढचा आहे.
कसं काय बरे चाललंय म्हणायचं?
एकदम व्यवस्थित. हे मस्त.
बायका लेकरं चांगली आहे ती.
सांगली काय तुला सांगू?
काय झालं?
तुम्हाला काय सांगा मित्र?
काय झालं? रडू नको.
रडा रडा मोठ्याने.
आ.
बस बस,
हे काय रे
तुझं म्हणलं रडा.
खेळीला येते रे म्हणणं.
गडू रडा म्हणलं काय तुमच्या आई मी होय?
अरे काय झालं?
तसं नव मित्र हो. हे बघ, तुमची मित्र मी आता मुंबईला असल्यामुळं गाडी भेटणार आपली मित्रा.
हा. ए
रात्रात मुंबईला पण पंढरपूरला आलो.
आला.
असा सोप्यात बसलो मित्रा.
सोप्यात बसला.
आता म्हणलं मित्र तरी भेटलं पाहिजे.
भेटलं पाहिजे.
भेटलं तर म्हणलं मित्राला काय तर करमणूक आपली एखादी भेट नेली पाहिजे त्यासाठी.
झाली पाहिजे. होय होय.
मी बी विचार केला.
काय विचार केला?
असंच असं बसलो.
असा बसला.
जसं माझं त्या तलवारीकडे ध्यान गेलं,
जुनी तलवार तुझ्या आजोबाची.
लय खानदानी तलवार.
होय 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 होय.
असं तलवारीकडे ध्यान गेलं मित्रा.
गेलं.
मी विचार केला मागचा पुढचा.
केला नाही.
तलवार काढली.
तलवार काढली.
टाकली खांद्यावर.
टाकली खांद्यावर.
निघालो जंगलात.
निघाला शिकारीला जंगलात.
मागचा पुढचा विचारच नाही.
कुठला मागचा विचार केला नाही.
जंगलाकडे हिंडून हिंडून दमली मित्रा.
जंगलला जंगल सगळे हिंडलं.
बाहेर नाही हिंडलो.
बाहेर नाही हिंडला.
शिकारच गाव नाही.
शिकारच गाव ना.
जरा आता म्हणलं राजा भाऊ.
राजा भाऊ.
धाडस करावं.
काय तर डोकं चाललं पाहिजे.
दाट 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 जंगलीत घुसलो पाहिजे.
दाट जंगलात घुसला.
आत घुसलो.
आत घुसला.
मला दिसला वाघ.
वाघ दिसला.
ए?
हे वाघाला काय भीतोय बाई, हातात तलवारच आहे तुझ्या.
तलवार हातात माझ्या, मी वाघाला भीतोय का?
ए?
असा वाघ माझ्याकडे बघतोय, मी वाघा बघतो, वाघ माझ्याकडे बघतोय, मी वाघ असा वाघ बघतोय.
वाघ बघतोय.
वाघ म्हातारा आहे पण.
सावलीवर बोच कराल ग बस.
वाघ माझ्याकडे बघतोय, मी वाघाकडे बघतोय. तासभर असंच गेलो.
बघा बघे तुमचं तासभर गेलं.
नुसतं बघा बघी तासभर गेलं.
मग काय केलं?
मी बी विचार केला नाही.
मागचा पुढचा विचारच केला नाही.
पळत पळत गेलो.
पळत पळत गेला.
घातली तलवार.
घातली तलवार.
तोडला शिपूट खांद्यावर टाकला की निघालो गावात.
निघाला गावाकडे.
असा गावात शिरतो ना तर माळ्यावर मला गुरु राखेल चार पोरांनी मला बघितलं.
चार पोरांनी.
राजू व्यवहाराने शिकार केली, राजू व्यवहाराने वाघ मारला.
हो.
मी बी विचार केलाय, त्या गावातल्या पोरांनी सगळा कालवा केल्यामुळे सगळं गाव ना गाव गोळा झालं.
गावात पळत गेली, गावात कालवा.
डेप्युटी सरपंच, उपसरपंच सगळीच गोळा झाली.
हा.
सगळी गुलाल ना गुलाल उधळला.
वाघाची शिकार केल्यामुळे.
ट्रॅक्टर मध्ये माझी मिरवणूक काढली.
मिरवणूक सगळ्या गावात.
येड आहे का? इकडून घ्यायचं का चिकूल?
ए, गुडघ्यात चिकोल म्हणते.
चिकूल म्हणे हे गुलाल.
गुलाल गुलाल झाला.
गुडघ्या इतका गुलाल दिसतोय मित्र.
बघ.
मी बी विचार केला नाही.
अरे राजूभाऊ, मला असं म्हणायचंय, तू एवढे वाघाचा शिपूट आणलाय, तेवढी तुझी मिरवणूक काढली.
हा. हा.
मला असं म्हणायचं तू वाघाचं मुंडकं आणलं असतं तर.
आता कसं माझ्या मनातलं बोला मित्रा.
होय, होय.
वाघाचं मुंडकं आणणार होतो रे.
मग रे?
पण माझ्या आधीच कोणतरी नेलतो. कडू खरं वाटलं.
मग काय तर?
कडू परवा दिवशी गवळे घरी दूध आणायला गेलो पावशेरभर.
हा.
कुत्र्याने ताणलं तर 3 दिवस घरचं बाहेर निघलो.
सांगायला होय.
वाघाय पुढे गेल्यावर मरलच मी.
जाऊ दे बाबा, तुझं लग्न झालंय वाटतं.
झालं आता, कशाला लग्नच काढतो.
असू दे, बायकोला बोलवून घे, चहा पाण्याचं काय तर आम्हाला बघ.
बायको नाही रे.
अरे बोलवून घे रे कुठली तर.
हे बघ मित्रा, आपल्या गावची यात्रा आहे.
हा.
यात्रा म्हणजे जत्रा तिथं एखादं गाणं म्हणत गेलं पाहिजे.
जत्रा. यात्रा. होय, गेलं.